भगवंताना सांगितलं आई वडील जिवंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा करा मेल्याच्या नंतर हाय हाय करून काही उपयोग नाही पण आज परिस्थिती तशीच आहे खरं म्हणलं तर हा कीर्ती परिवार त्या आईचं बरीच असं मला वाटतं गेल्या वर्षी मी कार्यक्रमाला या ठिकाणी आलेलो होतो अचानक आलो तो बोलायला गेलं नव्हतं अचानक आलं म्हणून मला या ठिकाणी आईला त्याही दिवशी श्रद्धांजली वाहण्याचा एक अनमोल अशी संधी मिळाली कारण या दोन्ही माता पित्यांनी आपल्या मुलांना आपल्या परिवाराला चांगल्या प्रकारचे सुसंस्कार दिलेले आहेत म्हणून तो हा परिवार आणि ह्या आईच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त एवढी विचारवंतांची या ठिकाणी बरेच लोक या ठिकाणी उपस्थित आलेले आहेत म्हणून भगवान बुद्धानं सांगितलं आईवड्याची सेवा करता आली पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये आईवडिलाशिवाय मोठे देव कोणी नाही पुढे जाऊन बुद्ध म्हणतात आई वडील जीवत दाखव तोपर्यंत त्यांची सेवा करा मी याच्यानंतर काही करून पण आज परिस्थिती तशीच आहे आई वडील म्हातारे झाले त्यांचे मुलंबळ त्यांना हिनवतात त्यांना सतवतात त्यांना रडवतात त्यांचा अपमान करतात तुम्ही म्हातारे झाले तुम्ही रिटायर झाले तुम्ही खमातून गेले आता तुम्ही आमची घर सांभाळा आमची लेकर सांभाळा अशा एवढ्या खालच्या दर्जाला जाऊन आपल्या मायबापांना बापांना हिनवलं जातं रडवलं रट, जातं